जय शिवराय मित्रांनो, आज आपण आलेलो आहे Maharashtra तलं एक जागृत देवस्थान पुणे जिल्ह्यातल्या Purandar तालुक्यातील श्री क्षेत्र वीर या ठिकाणी आलेलो आहे. वीरपासून एक 2-4 किलोमीटरच्या अंतरवर, 3 किलोमीटरच्या अंतरवर घोडे उड्डाण या ठिकाणी आलेलो आहे.
3 किलोमीटरवर.
घोडे उड्डाण या ठिकाणची माहिती घेण्यासाठी आज आपण इथे आलेलो आहे. आपल्यासोबत स्वतः पुजारी आहेत. तर काय सांगताल, या ठिकाणचं नाव घोडे उड्डाण कसं पडलं आणि काय इतिहास आहे या क्षेत्राचा?
नमस्कार, मी गणेश मोरे, घोडे उड्डाणचे गडशी पुजारी. आम्ही विषय असा आहे की हे जे तीर्थस्थान आहे याला घोडे उड्डाण का म्हणतात? महाराज सोनारीवरून निघाले, कमळाजी भक्ताच्या पाठीमागे आले भक्तीमुळे. त्यावेळी सोनारीवरून निघाल्यानंतर त्यांनी सांगितले की मी तुझ्या गावात येतो. आल्यानंतर पण महाराजांनी एक अट घातली होती की तू मागे बघायचं नाही. पण शेवटी काय, आपण माणूसच आहे.
बरोबर.
त्यांनी कमळाजी भक्तांनी मागे बघितलं. मागे बघितल्यानंतर महाराज इथेच थांबले. पलीकडे बोरबन आहे, तिथे महाराज थांबले. बोरबनात थांबल्यानंतर कमळाजी बाबा म्हणले असं नका करू, या तुम्ही इकडे. त्याच्यानंतर ही नदी, नीरा नदी, ही संपूर्ण भरली होती. ही नदी काही रस्ता देत नव्हती महाराजांना. महाराज म्हणले मला पलीकडे जायचंय, मला रस्ता दे. तर नदी रस्ता दिला नाही. महाराजांनी म्हणले ठीक आहे. महाराजांनी इथे घोडा उडी मारली, इथे सगळा चिखल केला, चिखल करून हा सगळा खडक केला, खडक करून इथे घोडा नाचला. आणि इथे साक्षात तुम्ही बघू शकता की घोड्याचे खोर आहेत. तर घोड्याचे खोर नाचल्यामुळे त्या तीर्थस्थानाला घोडे उड्डाण म्हणून नाव पडलेलं आहे. महाराजांचं मूळ स्थान इथेच आहे. इथे महाराज पहिले आले, नंतर गावात वीर गावामध्ये गेले.
घोड्याचं नाव काय होतं?
महाराजांच्या घोड्याचं नाव नाही माहिती मला, पण तोच घोडा हा तिथे त्यांनी जे इथे उडी मारून इथे पायाचे खोरे उठलेत म्हणून घोडे उड्डाण म्हणून नाव आहे त्याचं.
खरं तर संपूर्ण दगड फोडलेला आहे.
हा, इथे नाचलाय घोडा इथे हा
आणि हा, मित्रांनो तुम्ही बघू शकता संपूर्ण दगडच म्हणजे घोड्यांना नाचून नाचून दगड, हा खूर म्हणजे आपले ज्या नख्या असतात घोड्याच्या, पायाचे ठसे संपूर्ण उठलेले आहेत आणि पूर्ण दगड फुटलेला आहे घोड्याच्या पावलाने.
घोड्याचं खोर आहे त्याच्यावर, असे खोर उठलेले आहेत. पायाचे ठसे, ठसे म्हणतात, पायाचे ठसे
तर Maharashtra तलं एक असं जागृत देवस्थान म्हणून ओळखलं जाणारं क्षेत्र वीर म्हस्कोबा.
वीर म्हस्कोबा.
तर या ठिकाणी यायचं म्हटल्यानंतर काय असेल लोकेशन या ठिकाणचं?
लोकेशन म्हणजे हे पुणे जिल्ह्यातलं सर्वातलं शेवटचं गाव.
शेवटचं गाव.
या नदीच्या पलीकडे सातारा जिल्हा लागतो आणि हे पुणा, नदीच्या पलीकडे सातारा आणि हे पुणा.
हा,
वीर पासून यायचं बोललं तर 3 किलोमीटर अंतरावर यावं लागतं.
बरोबर.
हा, सासवड पासून यायचं बोललं तर 27 किलोमीटर सासवड. इकडून सारोळा मार्गे तुम्ही आले तर इथून 15 किलोमीटर. असे दोन मार्गे, लोणंद मार्गे पण येऊ शकता तुम्ही.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला सुंदर अशी माहिती दिलेली आहे. आणि आणखीन एक इतिहास असा आहे की घोड्याने इथं एक उडी पण मारलेली, त्याचा काय विषय बरं?
तोच हा, हे इथेच उडी मारली. ते बोरबनला महाराज तिथे आले, तिथून इथे उडी मारली.
हा.
नदी रस्ता देत नव्हती म्हणून इथे उडी मारली आणि इथे दगड, पाण्याचा चिखल करून दगड केला आणि दगडावर ते खोरे उठलेत, म्हणून घोड्याने उड्डाण घेतल्यामुळे ह्या तीर्थस्थानाला घोडे उड्डाण म्हणतात.
तर मित्रांनो, सुंदर अशी माहिती दिलेली आहे. आणि Maharashtra त आल्यानंतर Purandar तालुक्यातल्या श्री क्षेत्र वीर या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही शकता की संपूर्ण खडकच घोड्याच्या पावलांनी फोडलेला आहे. तर खूप सुंदर अशी माहिती दिली.